अक्कलकोट मोजे बोरगाव देशमुख या परिसरात मुख्य रस्त्याचे काम कधी सुरू होणार अक्कलकोट तालुक्यातील मोजे बोरगाव देशमुख परिसरात रस्त्याचे काम कधी सुरू होणार सरपंच सोविद्या शाम स्वामी यांनी अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांना निवेदन देऊन सुद्धा बोरगाव देशमुख ग्रामपंचायतच्या परिसरातील मुख्य रस्त्याचे काम कधी सुरू होणार बोरगाव देशमुख या गाव परिसरात मुख्य रस्ते आलम मकालदार घराच्या ठिकाणी रस्ता करण्यात यावा तसेच गावातील वेशीपर्यंत चांदबाग यांच्या घरासमोरील जाणारे रस्ते खराब झाले असून ऐन पावसामुळे रस्त्याची चिखल रस्त्यामध्ये पावसाचे पाणी साचलेले दिसून येत आहे गुंडप्पा गावडे बसप्पा लोहार साहेब तासवाले घरासमोरील राजू केरी तुळजाभवानी मंदिरापर्यंतचा रस्ता नवीन करण्यात यावा असे निवेदन अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांना निवेदन देण्यात आले आहे तसेच अक्कलकोटचे गट विकास अधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन आतापर्यंत गावातील नवीन तयार रस्ते तयार झाले नाहीत किंवा रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही यात रस्त्यातून शाळेचे मुलं गावकरी शेतकरी ग्रामस्थ नागरिक ये जा करत असतात परंतु रस्ता अत्यंत दैनिक खराब झाला असून पावसाच्या पाण्यामुळे चिखल झाले आहे रस्ता नवीन तयार करून गैरसोय अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार गावातील ग्रामस्थ नागरिक सरपंचांनी केला आहे लवकरात लवकर बेशीपर्यंत नवीन रस्ता कामाला सुरू करण्यात यावा अशी मागणी श्याम स्वामी यांनी रस्ता मंत्री कठलोकरात उप पर करून नागरिकांच्या गैरसोटाळावी पत्रकार निवेश ठालेला किती वर्षापासून सर रस्ता खराब आहे आपल्या गावातला मी आल्यापासून तीन वर्ष झाले आम्ही सरकोन सोनं पाठपरावर आपण आमदार केले रिसेंटली आमदार साहेब झालं पाठपरावर अठरा तारखेला अठरा सप्टेंबरला आम्ही आमदार साहेबला लेटर दिले आणि तीन मेन रस्ते गावातील खराब आहेत किती किलोमीटरचे रस्ते चालला एक किलोमीटर आए, ते सव्वा किलोमीटरचं हे आहे रस्ते आहे ते मेन वेशीतून डायरेक्ट अंबाबाई देवळापर्यंत तुळजाबाई देवापर्यंत ते रस्ता नाही खराब आहे त्याच्यात आमचे जिल्हा परिषदचे मुलं जातात शाळेला फर्स्ट स्टँडर्ड पुरावरती गावकरीशला जातात गावकरी शेतकरी अंगणवाडीचे गा। आणि जिल्हा परिषदेचे सर्व मुलं जातात ते मेन रस्ताच खराब आहे आपली काय मागणी आता आपली काय मागणी आम्ही आमदार साहेबांना सांगितलं आहे त्यांनी म्हणले की पन्नास लाख रुपये देतो म्हणले ती त्यांनी आराखडा बी याच्या गेला आहे आम्ही ते देतो म्हणले ते अजूनपर्यंत झालं नाही ते रस्ता केल्याशिवाय आम्हाला हे नाही का म्हणजे नाही या पावसाळ्यात अकरा सप्टेंबरच्या नंतर जे पाऊस पडला आहे त्याच्यात लई नुकसान झाले ते रोडचं शेतात झालं तर रोड नुकसान झालं आहे आम्हाला जायला यायला तकलीफ आहे हो मोटरसायकल जात नाही ती ट्रॅक्टर जात नाही जेसीबी जात नाही गावा गावात गाव दोन याच्यामध्ये विभागणी झालं आहे तीन चार वाड तिकडे एक आणि दोन वाड इकडे मेन सेंटर मध्ये किती किलोमीटर किती किलोमीटर तक आम्हाला रोड केले तर लय भारी होते हा तुमची मागणी आता तुम्ही सरपंच होऊन किती दिवस हो झाले आता तीन वर्ष झाला तीन वर्ष झाला तुम्ही पाठपुरावा झालं नाही ते देतो देतो म्हणून अजून दिले नाही ते किती वर्ष झालं अजूनपर्यंत आता रस्त्याची जी मागणी केला आपण दहा लाखाचे दिले कुठं कुठं अर्ज केला होता आम्ही इथं ह्याला केलो होतो आपलं आमदार साहेबकडे केलो होतो आपलं सार्वजनिक बांधकाम केलं बरं आतापर्यंत रस्ता झाला नाही आणि काय पण झालं रस्ता झाला नाही व्ही आय पी रोड झालाय दहा दहा लाखचं काम केलंय त्याच्यानंतरचं उर्वरित काम पाहिजे गावातला जे गावात रस्ता आहे एक किलोमीटर दीड दीड किलोमीटर ते रस्ते झाले पाहिजे हां ठीक आहे आपलं नाव सांगा सर श्याम स्वामी श्याम सुद्रेय स्वामी किती वर्षापासून सर रस्ता करावा आपल्या गावातला मी आल्यापासून तीन वर्ष झालं मी सरपंच होऊन आता बरं पाठपुरावर आपण आमदार केले रिसेंटली आमदार साहेब किती दिवस झालं पाठपुरावा अठरा तारखेला अठरा सप्टेंबरला आम्ही आमदार साहेबला लेटर दिले आणि तीन मेन रस्ते आहेत ते गावातले खराब आहेत किती किलोमीटरचे रस्ते आहेत अंदाज एक किलोमीटर ते सव्वा किलोमीटरचं हे आहे रस्ते आहे ते मेन वेशीतून डायरेक्ट अंबाबाई देवापर्यंत तुळजाबाई देवापर्यंत लई खराब आहे त्याच्यात आमची जिल्हा परिषदचे मुलं जात शाळेला फँर्ड गावा गावकरी गावकरी शेतकरी अंगणवाडीचे आणि जिल्हा परिषदेचे सर्व मुलं जाते ते मेन रस्ताच खराब आहे आपली काय मागणी आता आपली काय मागणी आम्ही आमदार साहेबांना सांगितलंय त्यांनी करतो म्हणले ती पन्नास लाख रुपये देतो म्हणले ती त्यांनी आराखडा बी त्याला केलाय आम्ही ते देतो म्हणले ते अजूनपर्यंत झालं नाही ते रस्ता केल्याशिवाय आम्हाला हे नाही का म्हणजे नाही ह्या पावसाळ्यात अकरा सप्टेंबरच्या नंतर जे पाऊस पडलाय त्याच्यात लय नुकसान झाले ते रोडचं शेतात झालं तर रोड नुकसान झाले आम्हाला जायला यायला तकलीफ आहे हो मोटरसायकल जात नाही ती ट्रॅक्टर जात नाही जेसीबी जात नाही गावात गाव दोन ह्याच्यामध्ये विभागणी झालंय तीन चार वाड तिकडे एक आणि दोन वाड इकडे मेन सेंटरमध्ये किती किलोमीटर किती किलोमीटर किलोमीटर आम्हाला रोड केले तर लय भारी होते हा तुमची मागणी आता तुम्ही सरपंच होऊन किती दिवस झाले आता तीन वर्ष झाला तीन वर्ष झाला झालं नाही ते ते देतो देतो म्हणून अजून नाही किती वर्ष झालं अजूनपर्यंत आता रस्त्याची जी मागणी केला आपण दहा लाखाचे दिले कुठं कुठं अर्ज केला होता आम्ही इथं ह्याला केलो होतो आपलं आमदार साहेबकडे केलो होतो आपलं सार्वजनिक बांधकाम केलं बरं आतापर्यंत रस्ता झाला नाही आणि काय पण झालं रस्ता झालं नाही व्ही आय पी रोड झाले दहा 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 लाखचं काम केलंय त्याच्यानंतरचं उर्वरित काम पाहिजे आम्हाला जे गावातलं जे रस्ता आहे एक एक किलोमीटर ते दीड दीड किलोमीटर ते रस्ते झाले पाहिजे हां ठीक आहे आपलं नाव सांगा सर श्याम सुत्रेय स्वामी